हॅलो फ्रेंड्स, तर आजच्या ब्लॉगमध्ये मी ना एक रेसिपी शेअर करणार आहे. I hope तुम्हाला सगळ्यांना आवडेल. तर चला तर बघूया ती रेसिपी कोणती आहे.
तर मी कोथिंबीर कापून घेतलेलं आहे, त्यात ना बेसनचं पीठ मिक्स करत आहे.
त्यानंतर बारीक मिरची करून घेतलेले ते मिक्स करत आहे. नंतर अजवाईन, त्यानंतर थोडेसे हळद, त्यानंतर चवीनुसार मीठ, सर्व व्यवस्थित घालून मिक्स केले. तर आता तर सर्व ह्यामध्ये मिक्स करून झालेलं आहे. तर यात थोडेसे पाणी घालून सर्व व्यवस्थित कालवून घ्यायचे आहे. थोडे थोडे पाणी घालून व्यवस्थित असे एकजीव कालवावे. मी काही एवढी चांगली कुक नाही, माझ्यापेक्षा पण खूप छान छान कुक असतील, पण प्लीज एकदा बघून घ्या. केली तरी स्ट्रगल खूप आहे. सो माझी माझी एक छोटीशी सुरुवात आहे. त्यात ना थोडेसे पीठ कमी झालेले आहे, सो मी थोडेसे पीठ ॲड करते यामध्ये. मी अजून थोडेसे पीठ ॲड केलेलं आहे, तर याला एकत्रित असे मळून घेते अजून एकदा. तर मला कमेंटमध्ये सांगा माझे ब्लॉग कसे वाटतात. I hope एवढे पण वाईट नसू नये, मी ट्राय करते चांगलं करायचं. हॅलो, तर आता ना एका कढईमध्ये ना एक ग्लास पाणी घेतले, तर चालू करूया. आणि ही आहे ती चाळण ज्यामध्ये सारण सर्व घालायचं आहे. तर याला ना खाली तेल लावून घेऊया आधी आपण. तर हे जे बॅटर आहे तर यामध्ये आपण सर्वत्र करायचं आहे. खाली याला मी तेल लावलेलं आहे, सो याला सगळीकडे असं लावायचं आहे. तर याला ना कोथिंबीर वडी म्हणतात. मी ट्राय केले आहे, कसे होते बघूया पुढे. सगळं सगळीकडे मिक्स करायचे. माझ्याकडे काही नाही, व्हिडिओ बनवताना स्टँड नाही, माईक नाही, म्हणून व्हिडिओ तेवढं नाही खास आहे, तरी मी ट्राय करते. सो तुम्ही प्लीज मला सपोर्ट करा. तर सगळ्या बॅटर यामध्ये काढलेला आहे, तर या कढईमध्ये ठेवूया आता. तर हे ताट झाकूया, दुसरे भांडी नको घासायला. असं बसलेलं आहे वर. तर थोडंसं ना वरती तेल टाकून घेऊया. तर हे वरती असं झाकून घेऊया. डन. तर याला ना छानपैकी असं शिजवून घेऊया, म्हणजे खाली वाफ येऊन शिजते.